आत्ता वाजलेत रात्रीचे 12. आम्हाला यायचं बाहेर फिरायला. जायचंय लाडू फिरायला? जायचंय का? मग ये इकडे, हार्नेस घालचं. आम्हाला हार्नेस नको, आम्हाला असंच जायला पाहिजे. आणि असंच गेलं तर मग आम्ही डायरेक्ट गाडीच्या खाली बसून राहतो आणि बाहेरच येत नाही. हो ना सोनी? चल बेटा, जायचंय की नाही? जायचंय की नाही? जायचंय का? जायचंय का तुला? कुठे जायचं तुला? बाहेर जायचं ना? आहे का? जायचंय का तुला सोना? बुकू, तू लाडीगोडी लावली तरी मी हार्नेस लावल्याशिवाय नेणार नाहीये तुला बाहेर, लक्षात ठेव. झुपुक्कन पळून जातो बदमाश. पळतो ना, कसा पळतो झुपुक्कन. हा, मग तिथे तर मम्मा पण तुझी राहत नाही. इतका असा अनोळखी दाखवतो मला की अरे मी तर या बाईला ओळखतच नाही, है ना? जाऊ दे, कॅन्सल, मग जायचं. ठीक आहे, तू हार्नेस नाही लावत आहे, मी नेणार नाहीये तुला. जाऊ दे, कॅन्सल. येतोयस का बुकू? बुकू चल बेटा, चल चल चल, लेट होतंय, चल. जायचंय का? चल. काय म्हणावं याला, माणसासारखा वागतो. चल सोनी, ए सोनी. हा कुठला प्रकार आहे बरं याचा सांग, कुठला प्रकार आहे ह्या पोराचा असा? हं, हे काय आहे असं? हे लाडू, लाडू हे काय आहे? काय करतोय तू? काय ते पाय बेडकासारखे? हा, पाल म्हणावं, बेडूक म्हणावं, ससा म्हणावं, मांजर म्हणावं, काय म्हणावं काय तुला? काय म्हणावं तुला? चिकू चल ना बेटा, चल ना. सोनी ऐकत नाही मम्माचं? नाही ऐकायचं मम्माच्या? मम्माचा लाडू कोण आहे? माझी सोनी कोण आहे? बकू बाळ, राग आलाय म्हणजे सोनीला. बघ बोकी, लेट झालं, मी नेणार नाहीये बेटा. प्लीज पटकन हार्नेस घालायला हेल्प कर मला. चल, तू दाराजवळ तर घालूच देत नाही हार्नेस, कारण की तुला इतका उत्साह असतो जाण्यासाठी बाहेर. चलो चलो, कमान कमान कमान. हे काय हात आहे असा कसा तर हात ठेवतो? काय ड्रामे, काय नाटकं सोनी तुझी. चल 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 माझं बाळ, चल ये लवकर, चल चल. असं किती नाटक आहे यार. <laughs> डुबर, चल.
चल सोनू, चल चल माझा वाघोबा, चल सोनी, चल ना बो बबड्या, चल ना. मग चल की, मी तेच सांगते तुला, बाहेर जायचंय ना. मग हार्नेस लावल्याशिवाय नाही जाऊ देणार आहे मी. दादा ओरडतो. ऐकतोयस ना? ऐकतोय की नाही सोनी? चल बाबड्या, चल माझं बाळ, चल बरं, चल. हे बघ, रात्र जास्त झाली की मी नेणार नाही बा मला. मग खाली कुणी ना रात्राणू. चलो चलो, चल चल चल, मिचको नको डोळे, चल चल लवकर. मी चालली, जा, मी चालली, बाय बाय, मी चालली. मी नाही नेत तुला, जाऊ दे, जा, कॅन्सल जायचं. चालली मम्मा. तुला माहिती, मम्मीलाच काळजी असते जास्त त्याच्यापेक्षा. काही फरक नाही पडत त्याला. वेडा असतात आया, फायदा घेतात ते कार्टून बदमाश.